सदस्यांचा आत्मपरिचय तसेच करत असलेल्या व्यवसायाबद्दल माहिती आणि संस्थेकडून व्यवसायाची मार्केटिंग तसेच काय मार्गदर्शन अपेक्षित आहे यावर चर्चा झाल्या. भविष्यामध्ये SMBSचे रोपटं वटवृक्षामध्ये कसे रूपांतरित होईल याबद्दलही इथे चर्चा झाल्या आणि व्यावसायिक मार्गदर्शनचा लाभ पिंपरी चिंचवडसह पुणे जिल्ह्यातील बऱ्याच सदस्यांनी घेतला. ज्येष्ठ सदस्यही मीटिंगला उपस्थित होते आणि मीटिंगमध्ये व्यवसाय वाढीसह ग्रुप अंतर्गत व्यवसाय कसा करावा, मालाची मार्केटिंग कशी करावी, तसेच सोशल मीडियाचा वापर कसा करावा, डिजिटल मार्केटिंग कशी करावी, कमीत कमी वेळेमध्ये जास्त लोकांपर्यंत कसे पोहोचावे हेही यावेळी सांगण्यात आले आणि सदस्यांनीही काही सूचना दिल्या. तसेच आणलेल्या मालाची खरेदी विक्रीही यावेळी मीटिंगनंतर करण्यात आली. यामध्ये काही सदस्यांनी रेडीमेड गारमेंट्स, पर्सेस तसेच कुकीज, परफ्यूम्स आणि साड्या, ट्रेंडिंग ड्रेस मटेरियल, साबण, वेगवेगळ्या प्रकारचे अत्तरे, ज्वेलरी, अगदी नर्सरीची रोपे, ट्रेंडिंग ड्रेसेस, कोडसेट, खाण्याचे काही पदार्थ, मसाले, फिनेल, साबण, गावरान बियाणे अशा वेगवेगळ्या वस्तू सदस्यांनी विक्रीसाठी आणलेल्या होत्या. त्यामध्ये काही सदस्य ट्रेडिंग व्यवसाय करणारे होते तर काही प्रोडक्ट रिसेलिंग करणारे होते. अगदी एकमेकींना एकमेकींच्या मालाबद्दल व्यवस्थित माहिती दिली जात होती आणि एकमेकीकडून खरेदी विक्रीही यावेळी होत होती. तसेच पुढील मीटिंगला आम्ही आमच्या अजून मैत्रिणी सदस्य करणार आणि या मीटिंगमधून आमचा आत्मविश्वास वाढला आणि आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. नक्कीच पुढच्या महिन्याच्या आढावा बैठकीची आम्ही सर्वजणी आवर्जून वाट बघू आणि व्यावसायिक मार्गदर्शन घेऊ आणि आमच्याबरोबर इतर महिला सदस्यांनाही जॉईन करू, असे सदस्य मनोगतमध्ये बोलत होत्या. तसेच इन्स्टाच्या माहितीवरूनही काही सदस्य लांब लांबून मीटिंगसाठी भेटण्यासाठी आवर्जून आलेले होते.
त्यामध्ये शिलाई काम करणारे, तसेच शिलाई काम करून रिसेलिंगसाठी वस्तू विक्री करणारे, एक दोन अशा व्यवसाय करणाऱ्याही महिला सदस्य होत्या. अतिशय कष्टाने मीटिंगपर्यंत पोहोचून या मीटिंगमधून आमच्यासह इतर आमच्या महिला भगिनींना काय चांगलं देता येईल, अशा बऱ्याच व्यावसायिक महिला भगिनी आम्ही SMBSमध्ये जॉईन करू असंही यावेळी महिला सदस्य सांगत होत्या. आम्ही सक्षम झालो, आमच्या इतरही भगिनी आम्ही सक्षम करू आणि आपल्या संस्थेचा जो स्लोगन आहे, सक्षमीकरणाकडून समृद्धीकडे, हे ब्रीदवाक्य आम्ही अंमलात आणू असं या.